लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथील ध्यान मंदिरामध्ये बसलेलो आहोत. आज आपल्यासोबत नित्यनेमानं येणारी एक ध्यानाकरता येणारी एक आजी आहे आणि तिने प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
तुझं नाव सांग सर्वात आधी.
सिंधुबाई सहारे.
मूळच्या राहणाऱ्या
माझं माहेर आहे आर्वी,
आर्वी आणि टाकरखेडा, बरोबर.
सासर आहे टाकरखेडा.
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळामध्ये, तर तुम्हाला बाबाचे आलेले अनुभव सांगा.
हो. त्यावेळेस आपण लग्न झालं, पाहून घ्या, लग्न झालं, इथं आलो आम्ही नवरी नवरदेव पाया दर्शन करण्यासाठी.
हो. हं. हो.
त्यावेळेस बाबाजींना अरे अरे लाईन आहे म्हणे, शेलं जात नाही म्हणे, असे म्हणे बाबाजी.
असं म्हणे काय? हो.
मग माझी तब्येत खराब व्हायला लागली.
हो.
अशी तब्येत खराब झाली, जशी घरी गेली तशी अंगात येणं हे ते लय लय हे झाले.
हो. असं का?
आता मला वाटे मरा लागते.
हो.
मग बाबाजीचं दररोज आपलं चिंतन करणे, घरी ते यायला तर भेटे नाही.
हो.
असं करता करता आपली तब्येतही दुरुस्त झाली.
असं का?
हो, तब्येत दुरुस्त झाली काही न करता.
हो.
फक्त बाबाजी चिंतन करणे, बाबा तुम्ही पहा बाबाजी काय असं ते तुम्हीच पहा, तुम्ही असं सांगितलं मला मरा लागते.
चिंतन करायचं. हो. हो.
मग कुठे कुठेच गेले नाही मी.
हो.
मग दुरुस्त झाली.
असं काय?
मग आपले मग मुलं मुलं झाले, मुलंही काही नाही तर एक मुलगा झाला, त्याची तब्येत खराब झाली.
हो. हो. हो.
बाबाजी म्हणे, बाबाजीपाशी घेऊन या मग त्याले.
हो.
सोमवारच्या सोमवारी मधातही यायला भेटे नाही कामाच्या ना.
बरं, कामाच्यानं. हो.
तर बाबाजी म्हणे, चालते त्या मरते रे म्हणे.
हां.
मला काही समजलं नाही.
हां.
बाबाजी चालते त्या मरते, तर आता काय सांगा म्हटलं, आपल्याला काय कळते.
हां. हो.
ते ते काय झालं, गाय जनली, वासरू उभं झालं आणि मुलगा चालता झाला, वारला मुलगा.
हां. हो. हो. चल. हो का? पहा, बाजूचा शब्द खरा ठरला.
हो, बाबाजीचा शब्द. मग दुसरा मुलगा होता, हारोपाठी दोन मुलं होती मला.
हो. बरं.
त्या मुलाच्या वेळेस असं झालं. चार पाच दिवस आहे म्हणे, पाण्यात कोण बोले काहीच बाबाजी दिसले असे गंगेत.
हां. हो.
पाच दिवस आहे म्हणे, वैदाच्या हातानं पहा म्हणे. बाबाजी मी म्हटलं तुम्हीच तर वैद आहे एवढे मोठे, मी कुठं जर वैद पाहिले.
हो. हो.
पाच दिवसानं तोही मुलगा गेला.
असं का?
हां.
पहा.
मग काही मग होतच नाही. मग पुष्कळ दिवस असे निघून गेले.
हां. हो.
मग ती मुलगी सांभाळली.
हो. असं का?
तर मुलगी मुलगीची मुलगी चांगली राहिली.
हां.
तिथं पायना गिना इथंच केला तिचा, सगळं इथंच केलं.
असं.
तर ती मुलगी हो हो.
म्हणजे मुलगी तुमच्याच पोटची आहे का? बरं.
मग ती मुलीची तब्येत गिब्येत सगळी चांगली चांगली राहिली मुलगी.
हां हां.
मग दुसरा मुलगा झाला, त्याची तब्येत भली खराब झाली, भयान खराब झाली.
असं का? असं असं.
त्यावेळेस बाबाजी बाबाजीच्या एकत फक्त दोन मुलं होती मला.
असं का?
मग हे दोन तीन मुलं, हे मुलगी, दोन मुली, एक मुलगा बाबाजी गेल्यावर
असं असं. असं का?
मग ते मुलगी चांगली झाली. मग मुलगा झाला तर मुलाची अजून तब्येत खराब झाली सहा महिन्यानं.
हं. बरं.
अशी तब्येत खराब झाली का अरे मुलगा आता नेऊन टाकाच लागते.
हो. बरं.
तर एक आमच्या गावामध्ये कायबांडे आहे, कायबांडे बौद्ध समाजचा, तो आला म्हणे कसंही करा तुम्ही आरवीले न्या बा म्हणे, आता म्हणे इथं काही ठेवू नका म्हणे, जिथून जाईन तिथून न्या म्हणे.
हो. बरं. हां. हं.
भल्ली जबरदस्ती केली, हे सगळे नाही म्हणे घरचे, नाही बा म्हणे आता ह्या घंटाभरात जातीस म्हणे, नाही नाही न्या म्हणे.
बरं. हं. हो.
तर त्याला आपलं ह्या बौद्धपुऱ्यापर्यंत नेलं, महारपुरा आमच्या इथं तिथपर्यंत नेलं.
हो.
तिथपर्यंत त्याला तिथं गेल्यावर होसच नाही, जीवच गेला.
असं का? पहा.
मग तीर्थ टाकलं होतं बाबाजीचं, तिच्या तोंडात तीर्थ आलतही नव्हतं गेलं, असंच होतं इथं.
हो. असं का?
मग राहून त्याला जाग आला, राहून त्याला जाग आला, तो हातपाय तळमळायला लागला थोडासा.
असं का? हां.
मग नेलं त्याला दवाखान्यात.
असं का?
तिथं बाबाजीचं आपलं चिंतन करून तो दुरुस्त झाला.
झाला. असं का?
पूर्ण त्याचे डोळे पांढरे आले होते, त्याला जीव नव्हता, पण तो दुरुस्त झाला.
हो. हो. तो मुलगा आहे का तुमचा?
आहे आहे आजही आहे जिवंत.
आहे. पहा.
एकच मुलगा आहे मला, दोन मुली आहे, एक मुलगा आहे.
असं का? हो काय?
मग असं दर्शन आले, मग आपण येत जावं ना मनात आपलं सोमवारच्या सोमवारी.
हं. हं.
एक वेळ काय झालं, एक बाई आली, भल्या नोटा आणल्या होत्या तिनं, गठ्ठेचे गठ्ठे होते.
हं. हो. बरं.
बाबाजी होते त्यावेळेस.
हो.
बाबाजी म्हणे उचल म्हणे तिला, उचल उचल.
हां.
तिनं काही उचलल्या नाही, तिनं उचलल्या नाही.
हां.
बाबाजीनं काय केलं, टर टर फाडल्या आणि तिच्या अंगावर नोटा फेकून दिल्या.
फेकल्या. बापरे!
आणि बस ती बाई मग चालली गेली.
चालली गेली.
एक वेळ आता लग्नाच्या दर्शनाला आलो, बाबाजी प्रत्यक्ष म्हणजे एक बाई असन कशी आपली काय होती काय तिचं तिले ठाऊक.
हो, हो.
आरून दर्शनाला आलो
हं.
तर ते सगळेजण दर्शन घेतलं, कोणालाच काही तिले इतले खराब खराब बोलले बाबाजी की खिडकीतून बघे, खिडकीतून पाहायचे की दर्शनाला आली नाही.
असं काय? हो. हो.
इतले खराब बोलले का बस ये ना म्हणे तू म्हणे साऱ्या गोईनं म्हणे झोपत झोपत म्हणे चालली म्हणे तर दर्शनाले म्हणे.
हां. हां.
अशा अशा भाषेत बोलले.
एवढे अनुभव हो, अशा भाषेत बोलले बाबाजी.
बाबाजी अंतर्ज्ञानी होते, त्यांना सगळं.
हो. आणि ते पाणी जर नाही आलं, ते प्रत्यक्ष आम्ही पाहिलं, पाणी जर नाही आलं तर बाबाजी हातात पाणी घे, वरतं फेके पाणी.
हं. हो. हो. हो.
अरे मारतं का रे म्हणे, ये ना मारतं का वा सर्गाला शिवा दे बाबाजी.
हो. हं. हं, हं. बरोबर.
एवढे अनुभव आले बाबा.
एवढा पॉवर बाबाजीचा होता. बरोबर. तर तुम्ही ध्यानाला किती दिवसापासून येता इथं?
आता मला झाले पाच सहा वर्ष, सहा वर्ष झाले सतत येतो.
सतत येता रेग्युलर? पहा बरं.
आत्री बाबाजी होते, आता आत्री बाबाजी होते आमचे, आत्री बाबाजी तळेगावला गेले.
हो हो हो. हो हो.
तेव्हापासून मग बाबाजी गेले, मग काही एक दिवस काही यायला भेटलं नाही.
हो.
मग माझी तब्येत अशी, बाबाजी वारले आमच्या इच्छा तब्येत खराब आहे, मग तिथं गेली.
असं असं. असं असं.
तसे आता दहा वर्षापासून मी ध्यान करून राहिले.
हो. ध्यान करता. पहा.
हो, तर इथं काही यावं नाही बाबाजीपाशी काही एक दिवस मी आत्री बाबाजीपाशीच जास्त राहते जंगलामध्ये.
हो. हो हो, बरोबर आहे. असं असं.
त्याच्यामुळे तो छंद जास्त म्हणजे गमतच नाही घरी, ध्यानाचा वेळ झाला का.
बरोबर आहे. हो, सकाळचं प्रसन्न ब्रह्ममुहूर्तावरती हे ध्यान होते.
हो, सकाळी हो दररोज चार वाज पाच वाजता आपलं दररोज पाच वाजता ध्यानाला येत असतो.
बरोबर आहे. हो. तर आजी योगायोग आजचा गजानन महाराज प्रगट दिन आहे आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुझा आभारी आहो.
बाबाजी जास्त
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज जय,
वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. सब संतन की जय. श्री संत गजानन महाराज की जय.
महाराज की जय.